देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पंचाहत्तरवा वाढदिवस साजरा करण्यासाठी अमरावती शहरात भक्तिभावाचे अनोखे दर्शन घडले. शहराचे कुलदैवत असलेल्या अंबादेवी मंदिरात भाजपचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या वतीने भव्य महाआरतीचे आयोजन करण्यात आले. या विशेष महाआरती दरम्यान पंचाहत्तर दिवे प्रज्वलित करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. मंदिर परिसर जय अंबादेवी आणि भारत माता की जय या घोषणांनी दुमदुमून गेला. अंबादेवी मंदिरात साजरा झाला भक्तिपूर्ण वाढदिवस. या महाआरतीसाठी भाजपचे शेकडो कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धूप, दीप, फुलं आणि मंत्रघोषणांसह संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने भारून गेला. अंबा मातेच्या साक्षीने पंचाहत्तर दिव्यातून उजळले मोदींचे दीर्घायुष्याचे संकल्प यावेळी करण्यात आला.
निमित्तानं लावले आहेत. उत्साहाचं वातावरण काय?
स्वप्नील वरती घ्या.
सर्व हिंदूंसाठी, सर्व भारतासाठी, भारतातल्या एकशे चाळीस कोटी जनतेसाठी आजचा दिवस अतिशय आनंदाचा आहे. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस आहे. विकसित भारत निर्माण करणाऱ्या नेत्याचा वाढदिवस आहे. आणि आज अमरावती येथे शिव प्रतिष्ठान, हिंदुस्थान आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात, भव्य प्रमाणात पंच्याहत्तर दिव्यांनी अंबा मातेला ओवाळलं, अंबा मातेचे आशीर्वाद घेतले, एकविरा मातेचे आशीर्वाद घेतले आणि या दीपस्तंभावर संध्याकाळपर्यंत पंच्याहत्तरशे दिवे सर्व लोक लावणार आहे. या दिव्याने हा दीपस्तंभ उजळून जाणार आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना चांगलं स्वास्थ्य, शक्ती आणि ते, ते तर खरं जर पाहिलं तर स्वास्थ्य आणि शक्ती त्यांच्याजवळ आहे, कारण ते आध्यात्मिक चेतना आहे. परंतु त्यांचं नेतृत्व भारताला सालो साल मिळो, शंभर वर्षपर्यंत ते आपल्या भारताचं नेतृत्व करत राहो वयाच्या शंभरीपर्यंत, ही प्रार्थना आज सगळ्यांनी अंबा मातेच्या चरणी केलेली आहे. आणि अतिशय आनंदाचा दिवस आहे. सेवा पंधरवडा पूर्ण साजरा केला जातो आहे. यानंतर भारतीय जनता पक्षातर्फे रक्तदान शिबिर आहे, स्वच्छता मोहीम आहे, वृक्षारोपण आहे आणि सगळीकडे कुठेही प्रत्येक माणसापर्यंत हा आनंद पोहोचला पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे.